ABB news Marathi.
Jalna येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. उप प्रादेशिक परिवहन कार्यालय जालना येथे आज माननीय मुख्यमंत्री 7 कलमी कार्यक्रमाच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाद्वारे कार्यालय परिसराची स्वच्छता करण्यात आली. उप प्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांनी स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. यावेळी इतर अधिकारी व कर्मचारी तसेच नागरिकांसह मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक व प्रतिनिधी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या मोहिमेचा उद्देश कार्यालयाच्या स्वच्छ व आरोग्यपूर्ण वातावरण निर्मितीबरोबरच स्वच्छतेबाबत जनजागृती करणे हा होता.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.